माननीय जोहर सर सन्मान्य पाटील मॅडम टी माने साहेब कोमन साहेब खिरडकर साहेब महाराजे सर्व उपस्थित पोलीस अधिकारी इतर विभागाचे अधिकारी आदि, आदि, जुलूस कमांड कमिटीचे पदाधिकारी आणि सर्वच समाजातील समाज बांधव आपले काही विषय किंवा काही चर्चा आता झालेल्या आहेत सुद्धा हा विषय पुढे आला होता मागच्या वर्षी सुद्धा आपण एक पाच सहा मंडळांचा विषय गणपती मंडळाचा काढून घेतले होते याही वर्षी आपण ती तयारी ठेवलेली आहे गणेश मंडळांनी सुद्धा त्याच्यासाठी पॉझिटिव्ह तयारी दर्शवलेली आहे त्यामुळे जुलूस कमिटीच्या सांगण्यानुसार जुलूस कमिटीच्या लेखी मागणीनुसार आपण सात तारखेची परमिशन दिलेली आहे सात तारखेचा जुलूस त्यातून काही सूचनांमध्ये आता एक सूचना जमीर बाईची अशी पण होती की जे आपले चार तीन ता चार ठिकाणी प्रमुख ठिकाणी स्टेज लावून काही देखावे करतात आपले तरुण ईद मिलादच्या अनुषंगाने त्यासाठी किमान दोन दिवसांची तरी परवानगी द्यावी या बाबतीत ऑलरेडी सी पी सरांनी सांगितलेलं आहे सन्माननीय सी पी सरांच्या परवानगी देणे ही स्टेजेस सात आणि आठ दोन दिवस परवानगी देण्यात येईल या स्टेजेस जिथे जिथे येतात सर्व प्रभारी अधिकारी पण इथे आले पोलीस स्टेशनचे हे जे ईद निमित्त जे तीन चार ठिकाणी आपण स्टेजेस लावून त्यांच्या देखाव्यांना परवानग्या देतो ते देखावे सात आणि आठ या दोन दिवसांसाठी द्यायचे त्यामुळे <laughs> सहा तारखेला संध्याकाळी उशिरा गणेश विसर्जन झाल्यानंतर यांना तयारी करावी लागणार आहे स्टेजची आणि डेकोरेशनची त्यामुळे सात आणि आठ दोन दिवसासाठी आपल्याला ती परवानगी द्यायची आहे त्यासाठी त्यासाठी ऑलरेडी मान्य सी पी सरांनी मान्यता दिलेली आहे या व्यतिरिक्त शास्त्री नगर जुलूस मागच्या वर्षी निघाला नव्हता यावर्षी त्यांनी काळाची प्लॅनिंग केलेली आहे मला वाटते महापालिकेची महापालिकेला पाहिजे कारण ते म्हणताय तर पाच पाच वर्ष छोटी छोटी मुळ आहे सगळ्यात मोठी मोठं त्यांचा आणि सगळे लहान मुलं असतात त्याच्यावर मला नाही वाटत मोठी लोक मुलं असतात त्यात किंवा मोठे मंडळी पण जास्त नसतात त्यात सगळी लहान मुलं त्यामुळे त्या रोडचं बाकी दरवर्षी प्रमाण आपली तयारी असेलच येणाऱ्या या पैगंबर जयंतीच्या सर्वांना मी शुभेच्छा देतो आमची शास्त्रीनगर नगर कमिटी कमिटीच्या अध्यक्ष अध्यक्षांना प्रश्न मांडला की रोड हे करून द्यावा आम्हाला मोकळा करून द्यावा तो तर होणारच आहे प्लस बंदोबस्त द्यावा बंदोबस्ताची काळजी करू नका आपल्याला लागेल बंदोबस्त लागेल भरपूर आपल्याकडे अवेलेबल आहे पूर्ण बंदोबस्ताची तयारी आपली पोलीस विभागाची झालेली आहे त्यामुळे बंदोबस्त सुद्धा मुबलक प्रमाणात मिळेल त्यामुळे कुठल्या अडचणी येणार नाहीत ना काही अडचणी आल्या तर आपण एकत्र बसून त्या सॉल्व्ह करू त्यामुळे येणाऱ्या जयंती पैगंबर जयंतीच्या उत्सवाच्या निमित्ताने सर्व एकदा शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द सांगतो जय